नमस्कार, आज आपण खूपच चटपटीत, खमंग, कुरकुरीत, क्रंची अशी सोयाबीनची रेसिपी बनवणार आहोत. बनवायला खूपच सोपी आहे. घरातील मोजक्या साहित्यामध्ये आपण ही रेसिपी बनवणार आहोत. खूपच कमी वेळेमध्ये हे soya chunks बनवून तयार होतात. अगदी घाई गडबडीच्या वेळीसुद्धा तुम्ही नाश्त्याला जर बनवायचं असेल तर अशा पद्धतीने हे चटपटीत कुरकुरीत soya chunks बनवू शकता. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर कुरकुरीत सोयाबीनची ही रेसिपी बनवण्यासाठी इथे मी 100 ग्रॅम सोयाबीनच्या या वड्या घेतलेल्या आहेत. या वड्यामध्ये दोन प्रकार असतात, लहान आणि मोठे. तर मी हे मोठे साईजमध्ये सोया चंक्सच्या वड्या घेतलेल्या आहेत. हे बघा, तुम्ही पाहू शकता या मोठ्या वड्या आहेत. यामध्ये थोड्या अजून लहानसुद्धा येतात. तर ही रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला अशा प्रकारच्या सोयाबीनच्या वड्या पाहिजेत, मोठ्याच वड्या घ्यायच्या. आता या वड्या आपल्याला गरम पाण्यामध्ये भिजवायच्या आहेत. तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही साध्या पाण्यामध्ये अर्ध्या तासासाठी भिजवू शकता आणि घाई गडबडीच्या वेळी 15 मिनिटासाठी फक्त या गरम पाण्यात भिजवत ठेवायच्या. तर मी पाणी घातलं आहे, आता याला झाकण लावूया आणि 15 मिनिटासाठी असंच ठेवून देऊया. 15 मिनिटात या वड्या छान भिजून येतात. तर 15 मिनिटं झालेली आहे. हे बघा, मस्त वड्या फुलल्या आहेत, खूप मोठ्यासुद्धा दिसत आहेत. आता यामधलं पाणी सगळं दाबून काढायचं आहे. थोडे थोडे सोयाबीन असे हातात घ्यायचे आणि याचं सगळं पाणी काढून टाकायचं. पाणी अजिबात यामध्ये राहिलं नाही पाहिजे. तर हे पहा, सगळ्या सोयाबीनच्या वड्यांचं पाणी मी अशा पद्धतीने दाबून काढलेलं आहे. एका प्लेटमध्ये व्यवस्थित काढून घेतलं आहे. त्यानंतर इथे एक मी मिक्सिंग बाउल घेतलेला आहे. यामध्ये 1 चमचा घट्ट दही घालायचं आहे, 2 चमचे कॉर्नफ्लोअर घालायचं. तुमच्याकडे कॉर्नफ्लोअर नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ वापरू शकता. पाव चमचा हळद पावडर, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, 1 चमचा धणे पावडर आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आणि आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपण यामध्ये सोया सॉस, चिली सॉस किंवा टोमॅटो सॉसचा अजिबात वापर करणार नाही. घरातीलच साहित्यापासून रेग्युलर आपण जे मसाले वापरतो त्या मसाल्यापासूनच हे चंक्स आपण बनवणार आहोत. आता इथे थोडंसं पाणी घालायचं आहे, कारण थोडंसं ड्राय वाटतं, यासाठी मी इथे पाणी घातलेलं आहे. आता हे सगळं व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण जे सोयाबीन काढून ठेवले होते ते आता सोयाबीन यामध्येच घालायचे आहे आणि हाताने सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळे मसाले या सोयाबीनला लागले जातात. तुम्हाला चायनीज टाईपमध्ये बनवायचं असेल तर यामध्ये soya sauce, chilli sauce mix करू शकता.
अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही बनवले तरी हे व्यवस्थित मस्त अगदी खायला क्रंची आणि चटपटीत लागतात. तर सगळं व्यवस्थित आता मिक्स करून घेतलेलं आहे. मी इथे आलं लसूण पेस्ट घालायला विसरली आहे, म्हणून मी परत आता आलं लसूणची पेस्ट घालते. तुम्ही दही आणि बाकीचे मसाले घातले त्यावेळेला आलं लसूणची पेस्ट घालू शकता. तर मी इथे 1 चमचा आलं लसूण पेस्ट घातली आहे. आता पुन्हा व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊया आणि 5 ते 10 मिनिटांसाठी हे मिक्स केलेलं मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देऊया. यानंतर आता आपण हे तळून घेणार आहोत. 10 मिनिटं मी असंच ठेवलं होतं. इथे कढईमध्ये तेल गरम केलं आहे. आता एक एक सोयाबीनच्या वड्या यामध्ये सोडायच्या आहेत. एकदम सोडायच्या नाही, नाही तर ते चिकटतात आणि व्यवस्थित फ्राय होत नाहीत, तळता येत नाही व्यवस्थित. तर हे बघा, अशा पद्धतीने जेवढे मावतील तेवढे यामध्ये घालायचे आहेत. आता पलटायची घाईसुद्धा करायची नाही. सुरुवातीला गॅस मी फास्ट करून तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलं. त्यानंतर मी इथे गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. आता मीडियम फ्लेमवर आपल्याला या soya chunks fry करून घ्यायच्या आहेत. जर फास्ट गॅसवर फ्राय केले तर वरून कुरकुरीत आणि आतून कच्चे राहतील. तर हे soya chunks तळताना अजिबात घाई करायची नाही. थोडेसे वर आले की त्यानंतर याला मिक्स करायचं आहे आणि सगळ्या बाजूनी व्यवस्थित चांगला कलर येईपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत चांगले तळून घ्यायचे आहेत. तर 3 ते 4 मिनिटांमध्ये हे soya chunks तळून होतात. पहा काय मस्त कलर आलेला आहे, दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसतंय. अशा पद्धतीने एकसारखं मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे सगळ्या बाजूनी इक्वली हे तळले जातात, कुठेही कच्चे राहत नाही. आता याला चटपटीतपणा आणि खमंग सुगंध येण्यासाठी यामध्ये थोडीशी कढीपत्त्याची पानं आणि 2-3 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. कढीपत्ता घातल्यामुळे याला फ्लेवर खूप छान येतो आणि खायला सुद्धा तितकेच चविष्ट लागतात. आता मस्त आपले हे soya chunks तळून झालेले आहेत. एकदा पुन्हा मिक्स करून घेऊया आणि आता हे सगळे soya chunks काढून घेऊया. काढून घेतल्यावर झाऱ्याने काढून घ्यायचे आहे आणि सगळं तेल चांगलं निथळून घ्यायचं आणि त्यानंतर टिश्यू पेपरमध्ये काढून घ्यायचे. तर सगळे soya chunks मी झाऱ्यामध्ये काढून घेतलेले आहेत. चांगलं तेल निथळून घेऊया आणि त्यानंतर टिश्यू पेपरवर काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता याला कलर किती मस्त आलाय. अशाच पद्धतीने बाकीचे soya chunks देखील तळून घेऊया. तर सगळे soya chunks मी तळून घेतलेले आहे. पहा काय मस्त दिसतायत, खूपच कुरकुरीत झालेत हे soya chunks, खायला तर अप्रतिम लागतात. तुम्ही कधी हे soya chunks बनवले नसतील तर नक्की ट्राय करून बघा. खूपच युनिक रेसिपी आहे, बनवायला एकदम सोपी आहे, 10 मिनिटात बनवून तयार होतात.
तुम्हाला याच्या आवाजावरूनच कळेल की हे soya chunks आहेत ते किती कुरकुरीत झालेले आहेत. मुलांना काही ना काही चटपटीत खायला अशा पद्धतीचं हवंच असतं, तर बाहेरून आणून देण्यापेक्षा घरीच असं बनवलं तर ते आवडीने खातील. याआधी सोयाबीनच्या भाजीचे मी वेगवेगळे प्रकार अपलोड केलेले आहेत आणि त्याला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. सोयाबीनची भाजी माझ्या सबस्क्रायबरना खूपच आवडलेली आहे, तुम्ही ती पाहू शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर नक्की ती रेसिपीसुद्धा पहा. आणि अशा पद्धतीने हे कुरकुरीत क्रिस्पी अगदी चविष्ट भन्नाट टेस्टी असे हे soya chunks तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.